असं म्हणतात की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात समजूतदार पत्नी मिळाली तर तुम्ही या जगातील सर्वात भाग्यवान आणि श्रीमंत व्यक्ती आहात. सचिनच्या आयुष्यात अंजली मेहता होती. सचिनने आपली संपूर्ण कारकीर्द खेळून काढली. सचिनवर आलेल्या सर्व जबाबदाऱ्या अंजलीने एक हाती उचलल्या. यासाठी अंजलीने केवळ तिची वैयक्तिक कारकीर्दच पणाला लावली नाही, तर सचिनला करिअर घडवण्यात मदत देखील केली. सचिन इतका लाजाळू होता की तो त्याच्या लग्नाबद्दल आईवडिलांशी बोलूही शकत नव्हता. अंजलीनेच हे काम केलं. पण सचिनचं बंधुप्रेम इतकं होतं की त्याने एक गोष्ट अंजलीला आधीच क्लिअर सांगितली होती, तू माझ्या कुटुंबात येण्याआधी अजितभाईंची संमती खूप महत्त्वाची आहे. त्यांच्या संमतीशिवाय आपलं नातं शक्य नाही. सचिनने पहिल्यांदा त्याच्या मोठ्या भावाशी अंजलीची ओळख करून दिली. अजित हो म्हणाला. त्यानंतर अंजलीशी त्याचे बोलणे वाढले. सचिनचं म्हणणं असं आहे की त्याने कधीही कोणत्याही मुलीला डेट केलं नाही, कारण क्रिकेट आयुष्यात इतकं लवकर आलं की तारुण्य त्यातच गेलं आणि अंजली ही योग्य वेळी आली. सचिनचे डेटिंगसुद्धा अशा पद्धतीने चाललं होतं की बाहेरच्या जगाला काही कळलंच नाही. बरेच दिवस त्याच्या घरच्यांनाही माहीत नव्हतं. असं नव्हतं की अंजली सचिनच्या ग्लॅमर मागे वेडी होती. अंजलीला क्रिकेट मुळात आवडत नव्हतं आणि त्यावेळी ती सचिनच्या दर्जापेक्षा हजार पटीने वर होती. तिचे वडील बीचचे राष्ट्रीय विजेते होते. पण पुढे काय होणार याची त्यांना नक्कीच जाणीव होती. एक सोळा सतरा वर्षाचा मुलगा ज्याच्याबद्दल वर्तमानपत्रात बातम्या येत होत्या, ज्याच्याबद्दल लोक बोलू लागले होते. घरच्यांना संशय आल्यावर सचिनने एकदा अंजलीला घरी बोलवलं, पण ती रिपोर्टर म्हणून आली होती. काही दिवसांनी सचिनने मोठ्या भावाला अंजलीची माहिती दिली. पाच वर्ष डेट केल्यानंतर सचिनने अंजलीसोबत एकविसाव्या वर्षी आणि नंतर ती त्याची बेटर हाफ बनली. सचिन म्हणतो, आईवडिलांची जबाबदारी म्हणजे काय असते हे मला माहीत नव्हतं. Sara आणि अर्जुनचं पालनपोषण तिनेच केलं. सचिन म्हणतो, एकदा सहज जाणवलं की माझा अर्जुन आता माझ्यापेक्षा उंच झाला आहे. मी माझ्या आयुष्यात इतकं काही मिळवू शकलो ते अंजलीमुळे. आज मी सचिन आहे अंजलीमुळे. सार्वजनिक जीवन म्हणजे काय, समुद्र किनाऱ्यावर बसून नारळ पाणी पिण्यात काय मजा असते आणि बायकोसोबत पाणीपुरी खाण्यात काय मजा असते, हे सर्व अंजलीने माझ्यासाठी त्याग केलं होतं. नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया. समीर येवले म्हणतात, एकदा सचिन आणि अंजली मॅडम उमरेड कराडला अभयारण्यात आले होते. तिथे रिसॉर्टमध्ये त्यांची भेट झाली. आम्हाला अंजलीसोबत फोटो काढायचा होता, पण आम्ही जायला कचरत होतो. ते त्यांच्या लक्षात आलं. लगेच त्यांनी आमची लगबग ओळखून आम्हाला आवाज दिला आणि मराठीत अरे या रे मुलांनो असं म्हटलं. फोटो काढू दिला आणि छान हसून विचारपूस देखील केली. सचिन आणि अंजली दोघांचाही स्वभाव अत्यंत नम्र आणि मितभाषी वाटला. कुठेही मोठेपणाचा गर्व त्यांच्या वागण्यात दिसला नाही. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर म्हणतात, वयाने अनेक वर्ष मोठी असलेल्या पत्नी, त्यातल्या त्यात प्रेमविवाह, हे सगळे सचिनबाबत जुळून आलं. सोळा वर्षात देश आंतरदेशीय क्रिकेटमध्ये प्रवेश, बावीस तेविसाव्या वर्षी लग्न, पंचवीस सव्वीसाव्या वर्षी मुलं. सर्वात जास्त ज्या वयात बिघडण्याची शक्यता असते त्या वयात सचिन स्वतःच्या मुलासंगे रममाण होता.
दत्तात्रय म्हणतात, त्याच्या पत्नीपेक्षा भक्कमपणे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया त्याच्या मागे उभा आहे म्हणून तो मोठा झाला. तसंही कोणत्या सामाजिक कार्यासाठी याला भारतरत्न दिला हेच कळत नाही. दुसरे नेटकरी म्हणतात, खेळात, प्रेमात, जीवनात फारच लवकर यश मिळत गेलं सचिनला. अर्थात त्याची मेहनत खूप होती, प्रयत्नही होते, पण त्याचसोबत नशिबाची साथही असावी लागते. खेळात यश, लगेच प्रेम, मुले, निवृत्ती आणि अफाट मानसन्मान आणि लोकप्रियता फार कमी लोकांच्या नशिबात असते. हे सचिन उत्तम उदाहरण आहे. आणि लोकप्रियतेच्या अत्युच्च शिखरावर जाऊनही आपल्या चुकीच्या बेताल वागण्याने अधःपतन कसं होतं याचं उत्तम उदाहरण विनोद कांबळी आहेत. जगात उंचीवर तेच पुरुष पोहोचले ज्यांच्या पाठीशी त्यांची पत्नी ठामपणे कुठल्याही परिस्थितीत उभी होती. जगात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पुरुष अपयशी आहेत याचं कारण पण हेच आहे. सचिन, आम्ही सगळे तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझी भविष्यात खूप खूप प्रगती होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विमानतळावर सुरू झालेली सचिन आणि अंजली तेंडुलकरची प्रेम कहाणी. विमानतळावर सुरू होणाऱ्या प्रेमकथा किंवा येऊन संपणाऱ्या प्रेमकथा यांचं आणि बॉलिवूडचं एक घनिष्ठ नातं आहे. पण फक्त बॉलिवूड सिनेमांमध्येच प्रेम कहाण्या विमानतळावर सुरू होतात आणि संपतात असं मात्र अजिबात नाहीये. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, क्रिकेटचा देव मानला जाणारा Sachin Tendulkar याची प्रेम कहाणी देखील विमानतळावरच सुरू झाली होती. तुमच्यापैकी किती जणांना Sachin Tendulkar आणि अंजली तेंडुलकरची LOVE STORY माहीत आहे? चला तर आज आपण जाणून घेऊया. क्रिकेट विश्वातील आजवरचा सर्वोत्कृष्ट बॅट्समन ओळखला जाणारा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ज्याने आजवर शंभरावर शतके करण्याचा विश्वविक्रम केला आहे, एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये ज्याने द्विशतक करण्याचा विक्रम केला आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आजपर्यंत सर्वात जास्त धावांचा विक्रम ज्याच्या नावावर आहे तो Sachin Tendulkar. त्याच्या नावावर अनेक विश्वविक्रम आहेत आणि आजवर त्यापैकी अनेक विक्रम कोणीही मोडू शकलेलं नाही आहे. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी कराचीमध्ये झालेल्या पाकिस्तानविरुद्ध टेस्ट क्रिकेटमधून त्याने वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. अर्जुन अवॉर्ड, खेलरत्न, पद्मश्री, पद्मभूषण अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला Sachin Tendulkar हा भारताला मिळालेला सर्वात अमूल्य हिरा आहे असंच म्हणावं लागेल. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी दादर येथे सचिनचा जन्म झाला. सचिनचे वडील रमेश तेंडुलकर हे एक प्रसिद्ध कादंबरीकार आणि कवी होते. सचिन तेंडुलकरचे वडील रमेश तेंडुलकर यांचे फेवरेट म्युझिक डायरेक्टर होते सचिन देव बर्मन, म्हणून त्यांनी आपल्या या लाडक्या मुलाचं नाव देखील सचिन ठेवलं होतं. नितीन, अजित, सविता आणि सचिन अशी चार मुले रमेश तेंडुलकरांना होती. क्रिकेटसोबतची सचिनची पहिली ओळख. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सचिनचा भाऊ अजितने सर्वप्रथम सचिनची क्रिकेटसोबत ओळख करून दिली होती. तेव्हापासून सचिनचे क्रिकेटवर प्रेम जडलं आणि ते आजही कणभर देखील कमी झालेले नाही आहे. शिवाजी पार्क दादर येथील क्रिकेट क्लबमध्ये रमेश रमाकांत आचरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सचिनने क्रिकेटचे धडे गिरवण्यास सुरुवात केली होती. सुरुवातीला क्रिकेट खेळताना सचिन अगदी घाबरून जायचा.
कोणीतरी सतत आपल्यावर लक्ष ठेवून आहे या गोष्टीमुळे तो दबला जायचा. ही गोष्ट त्याचा भाऊ अजितच्या लक्षात आली तेव्हा त्याने आचरेकर सरांना ही गोष्ट सांगितली. त्यानंतर आचरेकर सरांनी सचिनला खेळण्यातील स्वातंत्र्य आणि त्याचा नैसर्गिक खेळ बाहेर आणण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं होतं. सचिनची पत्नी अंजली स्वतः एक डॉक्टर आणि समाजसेविकाही आहे. मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक आनंद मेहता यांची ती मुलगी. दहा नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट साली अंजलीचा जन्म मेहता या गुजराती फॅमिलीमध्ये झालेला आहे. अंजलीचे वडील यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी संपादन केली आहे. अंजलीची आई अनाबेल मेहता यांना ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये भेटले होते आणि या दोघांचा देखील प्रेमविवाह झाला. अनाबेल सध्या समाजसेवेच्या दृष्टीने एन जी ओ चालवतात. अंजलीचं बालपण हे अगदी सुखवस्तू बालपण होतं. मुंबईमधील पंच्याहत्तर भुलाबाई देसाई रोडवरील एका आलिशान बंगल्यामध्ये तिचं बालपण गेलं. अंजलीच्या पंजोबांचा एक बंगला जो वॉर्डन रोडवर आहे. हा बंगला अमेरिकन कौन्सुलेटच्या बरोबर विरुद्ध दिशेला आहे. त्याचप्रमाणे अंजलीच्या पूर्वजांनी बांधलेला एकशे तीस वर्ष जुना एक बंगला लोणावळ्यामध्ये आजही आहे. जवळपास पाच पिढ्या या बंगल्यामध्ये राहिल्या आहेत. त्याचप्रमाणे गोव्यामध्ये देखील तिचं स्वतःचं घर आहे. अशा एका धनाढ्य कुटुंबात अंजलीचे बालपण अगदी सुखात गेलं. सचिन आणि अंजलीची भेट झाली होती त्यावेळी सचिन अवघ्या सतरा वर्षांचा होता. इंग्लंड दौऱ्यावरून तो नुकताच भारतात आला होता. इंग्लंड दौऱ्यामध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत होतं. मीडिया, चाहते सर्वजण सचिनची वाट पाहत विमानतळावर बाहेर थांबले होते. नेमकं त्याचवेळी अंजली आपल्या आईला नेण्यासाठी विमानतळावर आली होती. पण अंजलीला क्रिकेटमध्ये कोणताही रस नसल्यामुळे कोण सचिन, त्याने नेमका कोणता पराक्रम केलाय यापैकी कशाचीही तिला कल्पना नव्हती. अंजली आपल्या मैत्रिणींसोबत आपल्या आईला न्यायला आली होती. त्याच मैत्रिणीने अंजलीला सचिनबद्दल पहिल्यांदा सांगितलं. हाच तो क्रिकेटर ज्याला भेटण्यासाठी इतके सारे पत्रकार आले आहेत, असं मैत्रिणीने सांगितल्यावर अंजली सचिनला भेटण्यापासून स्वतःला थांबू शकली नाही. ती अगदी सचिन सचिन अशा हाका मारत त्याला भेटण्यासाठी अक्षरशः पळत गेली. त्यावेळी सचिन जाण्यासाठी निघाला होता. सचिनसोबत त्याचे टीममेट्सही होते. त्यात कोण इतकी सुंदर मुलगी आपल्याला वेड्यासारखा आवाज देत पळत येते हे पाहून मात्र तो प्रचंड कावराबावरा झाला. सचिन खूप घाबरला आणि घाईघाईमध्ये गाडीमध्ये बसून निघून गेला. धड त्याने अंजलीचा चेहराही पाहिला नाही. अंजलीने नारंगी रंगाचा टी शर्ट घातला होता, इतकंच त्याला ओझरतं दिसलं होतं. सचिन अंजलीचं पहिलं बोलणं कधी झालं? दुसऱ्या दिवशी अंजलीने आपल्या मित्रांकडून सचिनचा फोन नंबर मिळवला आणि त्याच दिवशी सचिनच्या घरी फोनही केला. योगायोगाने सचिन त्यावेळी घरात होता. नेहमी कुणाचेही फोन न उचलणाऱ्या सचिनने अंजलीचा फोन मात्र बरोबर उचलला होता आणि त्यावेळी दोघांचं एकमेकांसोबत पहिल्यांदा बोलणं झालं होतं. आपल्या पहिल्या संभाषणामध्ये अंजलीने सचिनला काल आपण भेटलो होतो याची आठवण करून दिली. पण सचिनला आपल्या ओझरत्या भेटीची गोष्ट आठवते का याचं कन्फर्मेशन तिला हवं होतं. म्हणून तिने सचिनला थेट प्रश्न विचारला, काल मी कोणत्या रंगाचा टी शर्ट घातला होता सांग? नारंगी रंगाचा टी शर्ट घातला होता, असं अगदी बरोबर उत्तर त्याने तिला दिलं. सचिनने दिलेल्या अचूक उत्तरामुळे अंजली खूप सुखावली. आपल्या पहिल्या भेटीची ही गोष्ट तिने स्वतः एका मुलाखतीमध्ये सांगितली होती.
त्यानंतर दोघांचं फोनवर बोलणं चालूच होतं. पण अंजलीला आता सचिनला भेटण्याची ओढ लागली होती. सचिनला भेटण्यासाठी देखील तिला खूप कष्ट करावे लागले होते. त्याला भेटण्यासाठी चक्क तिने आपण एक पत्रकार आहोत आणि तुमची मुलाखत घेण्यासाठी तुमच्या घरी येऊ इच्छिते असं कळवलं. त्याआधी सचिनने कोणत्याही महिला पत्रकाराला इंटरव्ह्यू दिला नव्हता. अंजली जेव्हा सचिनच्या घरी मुलाखत घेण्यासाठी पोहोचली तेव्हा सचिनच्या आईने मात्र दोघांमध्ये वाढत असलेलं प्रेम अचूक ओळखलं होतं. ते म्हणतात ना, प्रेम लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी अजिबात लपत नाही, आणि झालंही अगदी तसंच. त्यानंतर दोघांनी एकमेकांना पाच वर्ष डेट केलं आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते विवाहबद्ध झाले. सचिन आपल्या बायकोबद्दल बोलताना म्हणतो, अंजली ही अतिशय समजूतदार बायको आहे. ती मला पूर्णपणे ओळखते आणि समजून घेते. मी आज माझ्या आयुष्यामध्ये जे काही कमवलं आहे अंजलीचा समान वाटा आहे. आमची दोन्ही मुलं Sara आणि Arjun या दोघांची काळजी घेणं, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं या सर्व जबाबदाऱ्या तिने अतिशय उत्कृष्टरित्या निभावल्या. त्यासाठी तिला स्वतःची मेडिकल प्रॅक्टिस सोडावी लागली. क्रिकेटमुळे मला घरी हवं तसं लक्ष द्यायला पुरेसा वेळच मिळायचा नाही. पण अंजली असल्यामुळे मी निर्धास्तपणे क्रिकेट खेळू शकलो आणि त्याचमुळे माझ्याकडून इतकी मोठी कामगिरी होत गेली. असं सचिननं अनेक मुलाखतींमध्ये वारंवार आपल्या बायकोबद्दलचं प्रेम आणि आदर व्यक्त करताना बोलला आहे. तर अंजली सचिनबद्दल सांगताना म्हणते की सचिन खूप जास्त प्रेमळ, शांत स्वभावाचा आणि रोमॅन्टिक असा नवरा आहे. एके दिवशी व्हॅलेंटाईन डेला त्याने मला एक ब्रेसलेट सरप्राईज म्हणून गिफ्ट केलं होतं. तो क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. क्रिकेटमध्ये त्याने केलेल्या कामगिरीचं मला नेहमीच कौतुक वाटतं. सचिन जेव्हा खेळत असतो तेव्हा हातातली सर्व कामं बाजूला ठेवून मी त्याचा गेम पाहत असते. सचिन क्रिकेटमधून निवृत्त झाला असला तरीसुद्धा तो इंस्टाग्रामवर आणि ट्विटरवर मात्र बराच सक्रिय असतो. क्रिकेट संबंधीचे बरेच अपडेट तो आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर चाहत्यांना देतो. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबियांसाठी तो कधीकधी त्यांचा फेवरेट ब्रेकफास्ट म्हणजे आमलेट बनवून देतानाचे व्हिडिओ देखील त्याने आपल्या चाहत्यांसोबत बऱ्याच वेळा शेअर केले आहेत. असा हा सगळ्यांचा लाडका सचिन आणि अंजलीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.